11 फेब्रुवारी रोजी उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू पारवे यांच्या हस्ते मशा डोंगरी तलाव भिवापूर येथे 8 कोटी 55.17 लक्ष रुपयाचे इको पार्क बॉटनिकल गार्डनचे भूमिपूजन करण्यात आले. या गार्डनमुळे भिवापूर शहराच्या सुशोभीकरणात वाढ होणार आहे. तसेच भिवापूर वासियांना या गार्डनच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होणार आहे. तसेच या भागाचा विकासात भर पडून येणाऱ्या दिवसात पर्यटकांची संख्या वाढणार आहे व त्यानिमित्ताने पुल्लर गेट सुरू करून पुल्लरवासियांना रोजगार उपलब्ध होणार आहे.
आलेले लोक परिवारासहित तिथे आले पाहिजे. आणि हे सगळं झालं. इथे फूड सेल आहे, म्हणजे क्रीडांगण असेल, म्हणजे ज्या ज्या गोष्टी टाकायच्या त्या सगळ्याच गोष्टी टाकल्या. म्हणजे मोठ्या शहरामध्ये एखाद्या मेट्रो सिटीमध्ये ज्या गोष्टी पाहिजे त्या आपल्या इथे आहे. म्हणजे चांगले उत्तम दर्जाचे कॉटेज आहे. म्हणजे आपल्या इथे कॉटेज झाल्यानंतर कुठलाही माणूस बाहेरून आला तर तो इथे कमी पैशामध्ये तो इथे राहील आणि त्याचं सगळं मेंटेनन्स चांगलं करून एक चांगल्या दर्जाचा आपण स्विमिंग टँक केला आहे. मला वाटते भिवापूर आणि कोईपेक्षा काही दोन चार गोष्टी आणखी जास्त टाकल्या आहेत, कारण पैसे जास्त होते. आणि एवढं सुंदर ठिकाण आपल्या इथे होतं. आजही या भिवापूरचा एक या शहरामध्ये माझा जन्म झाला. प्रत्येक शहर माझे आहे, पण मला वाटते की या गावामध्ये आणखी काही व्हायला पाहिजे. एकही गोष्ट उरली नाही पाहिजे जे माझ्या उमरेडमध्ये मी करत आहे, ते एकही गोष्ट त्यापासून वंचित राहिली नाही पाहिजे. आज इको पार्कच्या लोकांना एक चांगली वास्तू आपल्या इथे तयार होत आहे. मॅडम, तुम्ही.